जी आमची प्राथमिक भेट आहे ती या दरम्यानच झा म्हणजे या संबंधितच झाली की आजपासून खऱ्या अर्थानं हे सगळं चार्ज होणार आहे प्रकरण आजपासून कोर्टा न्यायालयामध्ये आणि इथून पुढं ज्या काही गोष्टी होणार आहेत ते सगळे आम्हाला काही जे मागण्या केल्या होत्या म्हणजे वकील साहेबांना त्या मागण्यांची पूर्तता त्यांना केली जाईल आणि इथून पुढं जे काही पुरावे आहेत ज्या काही गोष्टी या चारशीटमध्ये आहेत त्या सादर करण्याचा विषय आता इथून पुढं राहणार आहे तुमच्या त्या संदर्भात आम्ही बोललो नाहीत आणि ती चर्चा सुद्धा अशी होणार आहे की जी न्यायालयीन समिती आता कार्यरत आहे त्यांच्याकडे आमची लेखी स्वरूपातली मागणी असणार आहे आणि त्याची प्रतिलिपी आम्ही सगळ्यांना देणार आहोत मग सी आय डी असेल एसआयटी असेल एस पी साहेब असतील त्या सगळ्यांना आम्ही देणार आहोत समिती चालू आहे त्यांचं ग्राउंड चालू आहे त्याच्यामुळं आता इथून पुढं लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टींची ते चौकशी करतील आणि त्यांचा जो उद्देश आहे की आपल्याला हे कळलंय की आरोपी कोण आहेत हे कोणी केलं परंतु हे कशामुळे झालं या बीडचं ग्राउंड काय या बीडमध्ये अशी परिस्थिती का उडावली का एवढे आरोपी तयार झाले का त्यांना कुणाचं भीती वाटली नाहीत का त्यांना कोणाचं एवढं अभय होतं या सगळ्या गोष्टी न्यायालयीन समितीच्याकडून आपल्या सगळ्यांना कळणार आहेत आता आमचं साहेबांसोबत बोलणं झालं की आम्हाला याच्यावर आता प्रकरणावर जी सविस्तर चर्चा करायची आहे शिष्टमंडळाला आणि मला त्याचा वेगळा वेळ आम्ही साहेबांकडून मागितला आहे ते लवकरच आम्हाला ते कळवतो बोललेत आणि त्या दरम्यानच जे न्यायालयीन समितीचं ऑफिस आहे आणि न्यायालयीन कर्मचारी आहेत न्यायालयीन जे काही अधिकारी आहेत त्यांना सुद्धा आम्ही त्याच दरम्यान ह्या संदर्भातील सविस्तर चर्चा करणार आहोत आणि लेखी स्वरूपातलं त्यांना आमचा ड्राफ्ट आम्ही त्यांना देणार आहोत एकदम महत्वाची सुरुवातीपासूनच ह्या सगळ्या गोष्टी जी मागणी आहे न्यायाची सगळ्या गावकऱ्यांची कुटुंबाची आणि सगळ्या सगळ्या जाती धर्मातील लोकांची आणि आता इतक्या दिवस तुम्ही सगळे प्रसार माध्यम लोकप्रतिनिधी सामाजिक संघटना पकड जातीतील लोक यांची एकच अपेक्षा आहे एकच मागणी आहे की या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि त्याच अनुषंगाने ह्या सगळ्या आजपासून गोष्टी सुरू होणार आहेत समाधान व्यक्त करण्यापेक्षा आता जे काम चालू आहे त्यांच्यावर आपण विश्वस्त आहोत परंतु खऱ्या अर्थानं ज्या ह्यांना फाशी होईल त्या दिवशी आपण खरे समाधानी असणार आहोत कारण का आता ही प्रोसेस आहे ती चालणार आहे आणि आपण पुढे पुढं काय होतंय आज सुनावणी दरम्यान काय आहे ते खऱ्या अर्थानं ते झाल्यानंतरच आपल्याला आजपासून कळेल त्याची त्याची माहिती मिळाली नाही त्यांनी दिली नाही माहिती आणि आपल्याला प्रत्येक गोष्ट एवढी जिकिरीची आहे न्यायाचा लढा इतका सोपा नव्हता अजूनही आपल्याला भरपूर आव्हानं आहेत त्या आव्हानाला पेलून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत तर कशामुळं आपल्याला तो अहवाल भेटला नाही त्याचीसुद्धा आम्ही लोकप्रतिनिधीमार्फत आम्ही त्यांना विनंती करणार आहोत की आम्हाला तो अहवाल लवकरात लवकर मिळावा